पिंपळनेर येथील स्टेट बँक शाखेत बँक व्यवहाराच्या कामासाठी गेलेल्या साक्री पंचायत समितीच्या सभापती सौभाग्यवती प्रतिभा सूर्यवंशी यांना बँकेत कर्मचारी व अधिकाऱ्यांनी योग्य वागणूक न दिल्याने आदिवासी संघटना व तालुका वाहतूक सेनेच्या कार्यकर्त्यांनी अधिकाऱ्यास घेराव घातला असता अखेर बँक अधिकाऱ्यांनी माफीनामा लिहून दिल्यानंतर प्रकरण निवळले. दिनांक 29 ऑक्टोबर रोजी साक्री पंचायत समितीच्या महिला सभापती प्रतिभा सूर्यवंशी ह्या पिंपळनेर येथील स्टेट बँकेत वैयक्तिक व शेतकऱ्यांच्या कामासाठी बँकेत गेल्या होत्या. बराच वेळ त्यांनी अधिकारी कर्मचाऱ्यांना कामासाठी विनंती केली, मात्र त्याकडे कर्मचाऱ्यांनी दुर्लक्ष केले. त्यानंतर मात्र त्यांनी बँक अधिकाऱ्याची भेट घेऊन त्यांच्याकडे समस्या मांडल्या. त्यांनीही महिला सभापतींना अरेरावीचे व उडवाउडवीचे उत्तरं दिलीत. महिला सभापतीस बँक अधिकाऱ्यांनी अपमानजनक वागणूक दिल्यामुळे तालुक्यातील आदिवासी बचाव संघटना व वाहतूक तालुका सेनेचे कार्यकर्ते तेथे काही वेळातच पोहोचले. यावेळी बँक अधिकाऱ्यांना जाब विचारण्यात आला. यावेळी तेथे आलेल्या पेन्शनधारकांनी कृषीविषयक प्रकरणाचा भरणा करणाऱ्या खातेदारांनी आपापल्या समस्या व तक्रारी मांडल्यात. वाहनांची पार्किंग व्यवस्था नाही, मोठ्या खातेदारांचा भरणा करण्यासाठी मागच्या गेटने प्रवेश देणे व सामान्य ग्राहकांशी योग्य पद्धतीने न वागणे हे बरोबर नाही असे सांगत अधिकाऱ्यांना चांगलेच धारेवर धरले. बँक अधिकाऱ्यांनी प्रसंगावधान राखून तात्काळ माफीनामा लिहून देत या प्रकरणावर पडदा टाकल्याचा प्रकार पिंपळनेर येथे घडला आहे. Majha Khandesh news bureau, Shirpur.
ठिकाणी स्टेट बँकमध्ये मी एक पंचायत समिती सभापती या ठिकाणी माझं ATMसाठी फॉर्म भरण्यासाठी मी आली होती आणि फॉर्म भरून सबमिट करण्यास केला आणि त्या ठिकाणी जे काही कर्मचारी आहेत ते कर्मचारी त्या ठिकाणी उपस्थित नव्हते, परंतु मी दुसऱ्यांकडे ते फॉर्म सबमिट केला आणि ते कर्मचारी उपस्थित नाही आहेत हे मी विचारण्यासाठी मॅनेजरकडे गेले. तर मॅनेजरांनी एक सोडून मी चारदा त्यांच्याकडे म्हणजे जाऊन आले तरी त्यांनी म्हणजे मला रिस्पेक्ट दिलं नाही किंवा तालुक्याचा सभापती किंवा लोकप्रतिनिधींना ते ओळखत नाही. तर यासाठी मी त्यांना विचारण्यासाठी गेली, पण त्यांनी अरेतुरेची भाषा वापरून मला दुसऱ्या त्यांच्या कर्मचाऱ्यांकडे सोपवलं आणि त्यांच्याशी माझं जे काही काम असेल ते त्यांना करायला सांगितलं. तर मी त्यांना विचारलं की त्या ठिकाणचे जे काही कर्मचारी आहेत ते कर्मचारी का नाही आहेत? मी एक सभापती म्हणून मी तुमचं काम म्हणजे माझं विचारायचं काम होतं म्हणून मी ते विचारण्यासाठी त्यांना विचारपूस करत असताना त्यांनी मला अरेतुरेची भाषा वापरून की जे काही आमचं जे काम आहे तर ते कलेक्टर करू शकत नाही, तर तू काय करू शकशील, अशा पद्धतीने ते मला बोलत होते. म्हणे तू सभापती आहे तर आम्ही आमचं काम बंद करून तुझं काम करत बसू का, असं अशा पद्धतीने अरेतुरेची भाषा वापरून ते मला शिवीगाळ करत होते. आणि हेच नाही तर तालुक्याच्या महिलांना ते म्हणजे तालुक्यातील जे सर्वसामान्य महिला आहेत त्यांना सुद्धा हे अशा पद्धतीने साधारण माणसांना सुद्धा किंवा ज्या सर्वसामान्य महिलांना सुद्धा ते अशाच प्रकारे ते वागणूक देत असतील, एका लोकप्रतिनिधीला ते असं वागणूक देऊ शकतात, तर सर्वसामान्य महिलांना सुद्धा ते अशा प्रकारची वागणूक हे देतच असतील. त्याचप्रमाणे शेतकऱ्यांचे सुद्धा जे काम असतात किंवा कर्ज घेण्यासाठी येत असतात, तर ते सुद्धा ते व्यवस्थित त्यांना वागणूक देत नसतात किंवा 6-6 महिने त्यांना वेटिंगला ठेवत असतात, त्यांचे कामं करत नसतात आणि 4 वाजेपासूनच ते त्यांचं बँक बंद करून ते मागून ते पैसे काढून देत असतात. जे काही त्यांना पैसे देतात त्यांचे ते कामं करत असतात आणि सर्वसामान्य महिला दिवसभर रांगेत उभं राहून सुद्धा त्यांचे कामं करत नाही. तर अशा प्रकारचे या ठिकाणी गैरकाम होत असतं. तर तालुक्याच्या सभापती या नात्याने मी सांगते की त्यांना जरा त्यांच्यावर काय कारवाई व्हायला पाहिजे आणि यापुढे असं घडायला नको, यासाठी त्यांना आम्ही काही समज देण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी पूर्ण शिवसेनेचे, पूर्ण महाविकास आघाडीचे, शिवसेनेचे किंवा काँग्रेस पक्षाचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी आम्ही आज त्यांना समज देण्यासाठी आलो.
समज देण्यासाठी आम्ही.